हातकणंगलेत सर्व सण शांततेत साजरे करा, समाजात किंवा गावात तेढ निर्माण होईल असं कृत्य करणाऱ्यांवर कडक कारवाई करणार, उपाधीक्षक रोहिणी सोळंकी यांचं प्रतिपादन. हातकणंगले लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. तसेच मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान महिनाही सुरू आहे. या महिन्यात महापुरुषांच्या जयंत्या आहेत, इतर सणही आहेत. ते सर्व सण जयंत्या शांततेत साजऱ्या कराव्यात. कोणाच्याही भावना दुखावतील असे संदेश स्टेटस ठेवू नयेत. समाजात किंवा गावात तेढ निर्माण होईल असं वर्तन करेल त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल. शांततेत व परवानगी काढून सण साजरे करावेत असं आवाहन जयसिंगपूर विभागाच्या पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंकी यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात झालेल्या शांतता बैठकीत केलं. या शांतता बैठकीत मार्गदर्शन करताना हातकणंगलेचे पोलीस निरीक्षक अशोक सायकर म्हणाले, मोबाईलच्या सर्व बाबींवर सायबर कक्ष लक्ष ठेवून आहे. वादग्रस्त स्टेटस जो कोणी लावेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई होणार. समाजात शांतता बिघडवण्यासाठी जो कोणी काम करेल त्यांच्यावर हद्दपारसारखी कारवाई करू. सर्वांनी आपले सण जयंत्या शांततेत पार पाडाव्यात. पोलीस तुमच्या सोबत आहे. यावेळी पोलीस कर्मचारी अतुल निकम, विठ्ठल जाधव, प्रकाश कांबळे, सदाम मकानदार यांच्यासह पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.